अ, जय जय रामकृष्ण हरी. तर अ, हे दिंडीचं काय अ, मूळ नियोजन किंवा दिंडी चालू करण्यामागं एक मोठा हात ज्या माणसाचा आहे त्या माणसाचं आता नाव सांगा.
नामदेव जगन्नाथ लबडे, मुक्काम पोस्ट गिरनार, तालुका जिल्हा नाशिक.
बर, आता दिंडीत कशा प्र प्रकारचं नियोजन पाहता तुम्ही?
माझे गुरु सांगतील सगळं.
बर, सर्वात महत्वाची भूमिका हे नामदेवराव. ह्या दिंडीची खरी उत्पत्ती जर म्हटलं, खंदे समर्थक असतील वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजी भाऊ पेकळे. फार मोठी तळमळ या माणसाच्या मनात आहे. हा माणूस घरी कवडीचं काम करीत नाही, पण वारकऱ्यांचं काम जर म्हटलं मणक्यात गॅप आहे आणि सगळ्या रावट्या ठोकणं असेल, किराण्याचे ओझे उचलणं असतील, बाकीच्या रावटीतले कपडे वगैरे इकडं तिकडं भांडे सर्व काम प्रामाणिकपणे करणारा खांदा समर्थक आदरणीय आमचा शिष्य नामदेवरावजी लबडे प्रामाणिकपणे काम करणारा व्यक्ती आहे. या दिंडीची प्रेरणा ज्यांच्या मुखातून निघाली ते नामदेवरावांना इच्छा झाली का वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण शिवाजी भाऊ पेकळे यांचा नाम उल्लेख नाही, नुसते भाऊंची इच्छा होती आपली पंचक्रोशीत एकत्र दिंडी तयार व्हावा आणि ती दिंडी भाऊ असताना झाली नाही, परंतु तदनंतरची जी खरी प्रेरणा दिली, या दिंडीला चालना दिली ते नामदेवराव लबडे यांनी दिली. फार मोठा सिंहाचा वाटा या दिंडीमध्ये नामदेवराव लबड्यांचा आहे. राहिली सेवा, तर केर असेल, कचरा असेल, गहाणा असेल, दिंडीतल्या सगळ्या समस्या असतील, कुठल्याही समस्येला तत्पर धावून जाणारा माणूस, वाद होत राहता पण विनम्रपणे पुन्हा त्याच्या नतमस्तक होणारा माणूस असेल तर नामदेवराव आहे. कितीतरी वेळा दुःख वाटतं, पुन्हा समाधानी होतो, पुन्हा नव्याने सुरुवात करतो आणि दिंडीतले सगळे कामं, प्रत्येक महिला असेल, पुरुष असतील, वयोवृद्ध असतील, सर्वांची सेवा करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे नामदेवराव.
आता मी बोलतो थोडं.
बर,
भाऊंबरोबर माझी तिसरी वारी होती.
तिसरी की कोणत्या वर्षी?
हो, तिसरी वारी. एवढं साल नाही सांगता येणार.
बर बर
मी पहिल्यांदा वारीला आलो, आमचे फुईभाऊ, मी वारीला येत नव्हतो.
बर बर
मी पहिल्यांदा वारीला आलो तर आम्ही नगर एक नगर नाही रावगाव ते जहूर पूर्ण पावसात चाललो.
बर हा
पहिली वारी माझी. मी आम्ही दर्शन घेऊन गेलो होतो मिरजगावला जाऊन आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेऊन परत रावगावपासून आम्ही पायी चालत गेलो.
बर
पूर्ण दिवस पावसात चाललो.
हम्म.
त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी आम्हाला झोपायची सोय नव्हती, रावट्यामध्ये एवढलं पाणी होतं. मग आम्ही आमचे भोईभाऊ, आमचे दाजी, आम्ही तिथं जागा केली एक रूमवर, का बांधकाम चालू होतं, तिथं जागा करून आम्ही तिथं झोपण्यासाठी विश्रांतीला तो निवारा केला. भाऊला मी तिडून निघाल्यानंतर भाऊची ना आमची विषय झाला. मी भाऊंना म्हणलो आपण दिंडी चालू करू.
हम्म.
भाऊंना म्हणलो दिंडी चालू. भाऊ काय म्हणायचे, तुम्ही चालू करा, मी तुमच्या पाठीशी आहे.
बरोबर
परंतु ते भाऊला भाऊ आमच्यातून अचानक निघून गेले.
बरोबर.
म्हणून मला ती तळमळ होती, भाऊचा शब्द आहे, ही दिंडी चालू करायला मी आमच्या दाजींकडे गेलो पळशाला, आमचे सगळे ग्रुप आहे, त्यांना म्हणलो दशरथला ब सांगितलं का आपल्याला भाऊच्या नावाने दिंडी चालू करायची. आम्हाला ही दिंडी चालू करायचा काहीच विषय नव्हता.
जी भाऊची पा भाऊनं जी डावरे साहेबांक जी केलं, भाऊचा फक्त एवढा एवढा फोटो जरी त्यांनी भाऊचा लावला असता तर आम्हाला हे करायचं काहीच उद्योग करायचं काम नव्हतं.
बरोबर आहे.
फक्त आमच्याकडे आम्ही भाऊबरोबर चालायचो. जिडं जिडं भाऊ जायचे तिथं तिथं आमचं सगळं मित्र परिवार तयार होईल. तिथं आत्ताही पण आम्ही भाऊची आशा म्हणून जातो. फक्त भाऊचा एक फोटो लावला असताना हा दिंडीचा उपक्रम आम्हाला करायचा काहीच उद्योग नव्हता.
बरोबर.
फक्त डावरे महाराजांनी भाऊचा वापर करून घेतला, भाऊचा फायदा मिळवला. त्याच्यानंतर भाऊ गेले, दुसऱ्याच वर्षी भाऊचा नावनिशाणा खोडून टाकला.
अं, त्यांच्या कार्यच एवढं होतं की प्रत्येक जणाच्या मनात त्यांच्याविषयी एक आदराचं स्थान होतं आणि त्यांच्या कार्याला त्यांना अं, एक कुठंतरी वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी त्यांनी अं, ह्या सगळ्या त्यांच्या मित्रमंडळींनी, इवन एवढीच मंडळी नाही, अख्ख्या दिंडीतले मायामते चारशे ते पाचशे वारकऱ्यांच्या मनातील संकल्पना ही की त्यांना कशा पद्धतीने चांगल्या भावपूर्ण श्रद्धांजली देता येईल आणि त्यांनी हे कार्य आज सहा वर्षांपासून एकदम व्यवस्थितरित्या राबवलेलं आहे. आणि इथून पुढे ते असं नियोजन करत करत हा पा हा दिंडी सोहळा, हा पालखी सोहळा अं, संत निवृत्तीनाथ महाराजांचा विश्वगुरूंचा कसा मोठा होत राहील याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. जय जय रामकृष्ण हरी. कट कट करा परत करू. जय जय रामकृष्ण हरी. तर अं, नाव सांगा.
किसन बाबुराव रोमटे,
गाव?
कवडदरा, पोस्ट साकूर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
किती वारी आता तुमची?
मी बासष्टपासून वारी करतो.
एकोणीसशे बासष्ट पासून?
हो, परंतु तेव्हा आम्ही काही वेळेला चालत जायचो, काही बसता जायचो, प्रवास करायचा एस टीनं.
हा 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 हा.
हो.
आणि पायीवारी असं साधारणतः किती?
पायवारी मी साधारणतः आळंदीकडनं माऊलीच्या पालखीबरोबर पाच वर्षे गेलो.
हम्म.
तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर एक वर्षे गेलो आणि दादांच्या पालखीमध्ये कायमच आम्ही चालत असतो. आणि आता माझे गुडघे थकले, मी चालत नाही.
बर.
हां.
आणि अं, दिंडीत मग अश कशा पद्धतीचं कामकाज पाहता?
आम्ही आमचं भजनाचं नियोजन असते.
बर.
हां, रस्त्याने आमचा भजन नेहमी चालूच, कधी आमचं तोंड बंद नाही.
बर.
हां, चोवीस घंटे म्हटलं तरी आम्ही भजनामध्ये दंग असतो.
बर बर.
हो.
आणि असं काय अनुभव आला का वारीत की न विसरण्यासारखा?
हा अनुभव असा असा अनुभव माझा सांगतो की मी बासष्टपासून वारी करण्याऐवजी त्या काळामध्ये इतक्या सुविधा नव्हत्या.
नव्हतं.
काय जे आथरायचे पांघरायचे कपडे डोक्यावर घेऊन चालायचं.
बरोबर.
आणि त्यावेळची परिस्थिती अशी होती की रस्ते चांगले नव्हते, सिमेंट रस्ता नव्हता, खड्ड्यामध्ये चाललं कुठंतरी, असं माझा त्या काळाचा अनुभव आहे.
नव्हते. बरोबर. बरोबर. बरं, आणि अं, आता नाव सांगा.
माणिक भगवंत रिकामे, राहणार इंचूर गवळी.
हम्म, हम्म, हम्म. अं, काय किती वारी आता ही तुमची?
माझी सहावी वारी. फक्त एक वर्ष आमचं खंडन झालं.
कोरोना दोन वर्ष.
खंडन करोनाचं त्या काळामध्ये दो एक वर्ष खंडन झाल्यानंतर आम्ही परत ती यांच्यात येऊन ते झालं. आम्हाला दशरथ भाऊ पेकळे ये परत आमच्या गावचे गा शेलार महाराज यांनी आम्हाला ते केलं की बाबा आपण भाऊच्या दिंडीत चालायचं बाबा, असं त्यांनी आम्हाला निवेदन दिलं. मग आम्ही त्याप्रमाणे आम्ही दिंडीमध्ये चालायला लागलो. मग दिंडीमध्ये चालायला लागलो, त्याच्यात पाणी कोणाला पाणी लागलं पाणी द्यायचं, कोणाला काय लागले ते वस्तू आम्ही त्याप्रमाणे पुरवायचो.
बरं.
असं आमचं ते.
बरं, धन्यवाद. आणि आता जे अं, महत्वाची जबाबदारी असते की अं, आता दिंडी सोहळा, पालखी सोहळा जे पुढे जातात, तर ते अं, त्यांना नियंत्रण करायची जी जबाबदारी असते या माणसांना, नियोजनातल्या माणसांना, तर अं, हे ड्रायव्हर साहेब आहेत आपल्यासोबत, नाव सांगा.
आम्ही रा मी राजेश ढिकले.
हम्म.
म, आमच्याकडं किराणाची जबाबदारी आहे.
हम्म.
तर मग सर्व म्हणजे इ- अं, इथलं हे काय जे आहे ते आवरल्यानंतर लगेच पुढं जायचं, परत काय किराणा लागतोय तो काढायचा आणि परत पुढल्या आपल्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी स्वयंपाकाचं लगेच तयारी करायची.
अं, रस्त्यात चालताना कशा पद्धतीची अडचण येते की एवढा सोहळ्यातले लोक चालतात, काय चालतात असं?
आता काय, आता त्याच्याकरता आम्हाला काय करावं लागतं का पालखी निघायच्या अगोदर निघावं लागतं, म्हणजे मग आपल्याला अडचण म्हणजे अं, गर्दी झाल्यानंतर पुढं अडचण येत नाही, नाहीतर मग गर्दी झाल्यानंतर मग बाहेर निघायला रस्त्याने फार अडचण येते.
हम्म. बरं, आता किती वारी आहे तुमची?
आता आमची ही चौथी वारी.
चौथी.
हो.
बरं, आणि अं, मग तुम्ही ड्रायव्हिंगचंच काम पाहता?
हो हो हो.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण. रामकृष्ण. अं, यांचे नाव सांगा.
अशोक बाबूराव पेखळे.
नाव अं, ते आपलं गाव कुठलं?
माडसांगवी.
बर बर आणि अं, कशा पद्धतीचं काय कामकाज पाहता तुम्ही?
रामकृष्ण हरी. काम कर असं वाढायचं, जे सांगतील ते ऐक.
जी सेवा.
शेव.
बर, काही प्रवास चालत, काही गाडीत, असं काही?
नाही, काही नाही, तुला चालू.
बर, अं, काय अनुभव वारीचा?
वारीचा अनुभव एकदम आनंद आहे.
बर, चालतंय, धन्यवाद.
माऊली चल घ्या ना एक.
बर, अं, नाव सांगा.
माऊली बोल. दादा या माऊली.
मी नमस्कार, रामकृष्ण हरी. रामदास भगवंत पालदे, शेवगे दारणा. माझी चौथी वारी आहे.
हा.
आम्ही शहर मामा, आमचे मामा आहे, सासरे दसर भाऊ आणि तांबे यांच्या यांच्या याच्या मी आनंद एकदम. त्यांच्यामुळे माझी नर्मदा परिक्रमा झाली नव्वद दिवसात.
आणि मी आता चौथी वारी त्यांच्यावरच आम्ही सेवा करतो वाढायची याची बघ.
कसं वाटतं पालखी सोहळा ऐकून?
एकदम आनंदी वाटतो.
एकदम आनंद.
घरी दम निघन का?
नाही, एकदम एकदम मी आता नाही नाही रिटायर झालो ना मी आता, वारी करतो आम्ही नर्मदा.
एक वर्ष राहायचं म्हणल्यावर असं. बर बर, धन्यवाद. तर आदरणीय शिवाजीराव अं, यांच्यासोबत ज्यांनी जास्त म्हणजे त्यांना जवळून पाहिले ते व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहेत. नाव सांगा.
सोमनाथ निवृत्ती वाकचौरे, विंचुरी गवळी, अ, तालुका जिल्हा नाशिक.
म्हणजे थोडक्यात त्यांचं गाव आणि तुमचं गाव एकच?
एकच एकच लगेच
शेजारीचे राहायला शेजारीचे आम्ही. हो, शेजारीची.
शेजारीच राहिलंय. बर, मग कशा ब- पद्धतीने बाबांसोबत तुमचा संपर्क होता?
गाव.
भाऊंसोबत म्हणजे मी एक वारी केलेली अ, डावरे महाराजांच्या दिंडीमध्ये. त्याच्यानंतर अ, भाऊंबरोबर भरपूर कीर्तन, अ, सांप्रदायिक जेवढे जिथं जिथं कार्यक्रम असेल तिथं मी आवर्जून राहायचो भाऊ बरोबर.
बर.
आणि भाऊचं माझं इतकं प्रेम होतं म्हणजे का आम्ही एका थाटातच खाणारे माणसं होतो.
वा.
तर भाऊ ज्यावेळेस गेले ना त्यावेळेस अ, पंढरपूरला गेले होते. मला म्हण चला, पण मा काही कारण असतो कामानिमित्त मी काही येऊ शकलो नाही. मला जेव्हा माहिती.
वैशाली आणि असं आम्ही मधून मधून गाडीत जायचोच, तर तिचं स्वप्न होतं ना तिरंग पाहिजे आम्ही.
हा हा. पायवर. मग आता तुम्ही पायीच आहे का? जिथून तिथून गाडीत थोडं पण बसत नाही?
अजिबात नाही बसत.
बर बर.
आणि माझ्याबरोबर गोरख जाधव म्हणून माझे मामी भाऊ आहे, सरपंच आहे शिंद्याचे ते, आणि आम्ही दोघांनी असा ठाम कैलास टेळे म्हणून माझे बंधू आहे मोठे चुलत भाऊ, ते पण आम्ही असे तिघंजणं ग्रुप करून आलेलो आहे.
हम्म. बर.
आम्ही काय अजून गाडीत बसलो नाही आत्तापर्यंत.
बरं आहे.
इथून पुढं माऊली त्यांच्या हातात आहे.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर.